श्री स्वामी समर्थ दोस्तो, हॅलो. तर हे बघा, हे बघतायत ना तुम्ही, फ्रूट कस्टर्ड आहे आणि फ्रूट कस्टर्ड बनवणं अगदी सोपं आहे. फक्त आपल्याला पाहिजे फळं आणि कस्टर्ड पावडर आणि दूध आणि आवडीनुसार साखर. आणि खूप छान लागलं हे मी बनवलं ना, खूप सुंदर लागलं आणि आमच्या घरात सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडलं. तर इथं मी आता हे फ्रूट कस्टर्ड तयार आहे माझं. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप छान आलं होतं, खूप टेस्टी बी झालं आणि खूप सुंदर आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. एकदम पाहिजे मला तसा कलर आलेला आहे, एकदम मस्तपैकी. तर मग चला मग बघूया हे बनवायचं कसं अगदी सोप्या पद्धतीने. तर इथं मी घेतलेलं आहे, इथं पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी आता दूध घेते. दूध हे माझं फुल पेट दूध आहे, कच्चं दूध आहे, म्हणजे याच्यात मी काही गरम वगैरे केलेलं नाही आहे. हे मी दूध घेते. हे मी अर्धं घेईल, म्हणजे 1 लिटर दूध आहे तर अर्धं लिटर दूध घेईल. तुम्हाला ज्या बनवायचं, जेवढं बनवायचं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आता इथं मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि उकळू देईल. जोपर्यंत उकळ येत नाही तोपर्यंत चांगलं उकळून घेईल आणि थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत मस्तपैकी हे उकळू देईल आणि त्यानंतर मग हे मस्तपैकी हे होऊ द्यायचं आणि चांगलं उकळ व्हायला पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि साईडला जी साय हे जमा होते ना, तेही काढून घ्यायचं, कारण की त्याचा टेस्ट एकदम सुंदर लागतो, खूप छान लागते टेस्ट त्याची बी. तुम्ही ते साईडचं आहे ना ते काढून घ्यायचं आणि मलाई येऊ लोका द्या, मलाई आली ना मग ते हे हो चांगली टेस्ट व्यवस्थित देणार नाही, म्हणून ती साईडची आणि दुधावर मलाई जमू लोका द्या, म्हणून मग ते हलवत राहिलं का मलाई नाही येणार आणि साईडने बी ते का हे करत राहा. तर इथं आपलं दूध चांगलं उकळतंय. आता हे दूध उकळतंय तेव्हा आपण कस्टर्ड पावडरचं करून घेऊया. आता तुम्हाला जेवढं पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आता इथं मी 3-4 चमच कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे, कारण थोडंसं मला घट्ट हवं आहे म्हणून. हे बघा, मी थोडं जास्तच घेतलं. तर मग याच्यात मी आता दूध टाकेल आणि दूध टाकून घ्यायचं आहे. हे बघा, दूध थोडं आणि दूध थंडच घ्यायचं, गरम दूध घ्यायचं नाही. थंड दुधामध्येच हे कस्टर्ड पावडर मिक्स करायची आहे आणि ती खूप सुंदर लागते, कारण की गरम पाण्यात मिक्स होत नाही व्यवस्थित गरम दुधात.
याच्यासाठी थंड पाण्यातच तुम्ही हे मिक्स करून घ्यायचा. तर कुठल्याही कशातही तुम्ही कस्टर्ड पावडर वापरायची असेल ना, तर थंड दुधातच मिक्स करून मग ते वापर करत जा, नाही तर मग ते गाठी होतील आणि मिक्स होणार नाही व्यवस्थित. तर इथं आता माझी ही कस्टर्ड पावडर तयार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्तपैकी झालेली. मी थोडंसं अजून दोन दूध टाकते. तुम्ही बघून घ्यायचं की घट्ट आणि पातळ किती, त्याच्या हिशोबाने. इथं माझं आता दूध चांगलं उकळलेलं आहे आणि चांगलं त्याला घट्टपणा बी यायला लागलेला आहे. आता इथं मी ना त्याच्यातच तुम्हाला टाका सांगते. इथं हे बघा, हे मस्तपैकी आता इथं मी शुगर साखर घेते. इथं मी ब्राऊन शुगर घेतलेली, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नॉर्मल शुगर बी साखर बी वापरू शकता, तर काही नाही. पण मी इथं ब्राऊन शुगर घेतलेली. ब्राऊन शुगरचं एक म्हणजे त्याला गोडवा हा कमी असतो, म्हणून ते हे असतं, कारण की गोडवा कमी असल्यामुळं ते चांगली असते. पण मग तुम्ही इथं नॉर्मल शुगर बी तुम्ही वापरू शकता, साखर, त्याला काही हरकत नाही आहे. तर त्यानंतर मग मी इथं तुम्हाला केसर टाकते. केसर ऑप्शन आहे, तुम्ही वाटली तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. मी फक्त कलर आणि टेस्टसाठी थोडीशी केसर ॲड करते. नाही टाकली तरीही चालेल, तसं काही अडचण नाही आहे. त्यानंतर मग हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आणि मला केसर टाकलेलं खूप छान आवडतं. म्हणजे कुठलाही पदार्थ असो, मला त्याच्यात केसर टाकायला आवडतं. दुधाचा कुठलाही पदार्थ असो, मग त्याच्यात केसर नाही बी टाकलं तर चालतं, पण तरी मी केसर टाकते, कारण मला केसर आवडतं आणि केसर खूप छान कलर येतो केसरचा. तो पिवळा कलर एकदम लाईट पिवळा मस्तपैकी वाटतो तो. हे बघा, इथं माझा कलरचा दुधाचा कलर बदललेला आहे. तुम्ही बघू शकता केसर टाकताच बरोबर. आता हे बघा, हे चांगलं आता उकळलेलं आहे आणि ह्या स्टेजवर हे बघा, इथं आता आपण कस्टर्ड पावडर जे दूधमध्ये मिक्स करून ठेवलेली ती टाकून घेऊया आणि ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे बघ, इथं मस्तपैकी आता ही चांगली मिक्स करायची आणि आता कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर जास्त उकळायची गरज नाही आहे, कारण की ती लगेच घट्ट होते आणि थोड्या वेळ उकळू देऊ आणि नंतर मग ते गॅस बंद करायचं. हे बघा बऱ्यापैकी, हे बघा मस्तपैकी उकळू द्यायची आहे. हे बघा, इथं मस्तपैकी आता मी उकळतंय, माझं उकळ फुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ते साईडचं आता मी सगळं हे करून घेईल, मिक्स करून घेईल आणि त्यानंतर मग हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी उकळ फुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. तरी मी 5-10 ते 15 मिनटं उकळवू दिलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता मी इथं गॅस बंद केला आणि गॅस बंद करून बी थोडा वेळ असं चाळून घेईल आणि हे थंड होऊ देईल. आणि थंड झाल्यानंतर मग आपण याच्यात फळं टाकायचे. गरम गरम कधी फळं टाकायचे नाही, मस्तपैकी थंड होऊ द्या आणि नंतर मग त्याच्यात तुम्ही पाहिजे ते आवडीचे फळं तुम्ही इथे टाकू शकता. आणि हे बघा मस्तपैकी झालेले आहे. जास्त ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे, बरोबर कंडिशन ही. आता इथं हे मस्तपैकी आता थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झालं का मग आपण हे फळांमध्ये टाकून घेऊया. हे बघा, मस्तपैकी इथं तर मी गॅस बंद करून दिलेला आहे केव्हाचाच. आणि इथं मी आता हे थंड होऊ देईल आणि साईडला ठेवून देईल. आणि बघा, तुम्ही बघू शकता किती छान. मी तरी हलवते कारण की ते लवकर थंड होईल आणि जास्त घट्टपणा नाही येणार. हे बघा, मस्तपैकी इथं माझं झालेलं आहे. आता मी एक भांडं घेईल आणि त्याच्यात मी कस्टर्ड पावडर काढून घेईल. हे बघा, याच्यात मी आता हे सगळं काढून घेते. तुम्ही बघू शकता टाकताना ना ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे, बरोबर मॅडम आपल्याला जसं कस्टर्ड पावडर पाहिजे तसंच झालेलं आहे. आणि हे बघा, इथं माझा थोडासा कॅमेरा हे होतोय, ठीक आहे. आणि त्यानंतर मग मी हे जे फळं आहेत इथं मी चिक्कू, द्राक्ष आणि सफरचंद घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून फळं टाकू शकता. माझ्याजवळ आता ना एवढेच फळं होते म्हणून मी एवढेच टाकले, जास्त फळं टाकले नाही आहे. हे बघा, मस्तपैकी हे सगळे फळं मी आता त्याच्यात मिक्स करून देईल. आणि पाहिजे तर तुम्ही इथं टुटी फ्रुटी पण टाकू शकता. परत याच्यात तुम्ही काजू बदाम वगैरे पाहिजे ते फळं आपण इथं टाकू शकतो. खूप छान लागतं आणि पोरांनाही खूप आवडतं हे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथं माझे कस्टर्ड पावडरचे आपलं सॉरी <laughs> फ्रूट कस्टर्ड तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.